नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री रेवती लेले हिनं लग्नगाठ बांधली आहे. रेवती लेलेनं काही दिवसाआधी तिच्या प्रेमाची कबुली सोशल मीडियावर दिली होती, पण तिने तिच्या नवऱ्याचा चेहरा मात्र दाखवला नव्हता. रेवतीचा नवरा कोण आहे हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते आतुर होते. दरम्यान रेवतीनं लग्न करत नवऱ्याचं नाव आणि चेहरा दाखवला आहे. रेवतीनं तिच्या लग्नात पिवळ्या रंगाची साडी नेसली होती, त्यावर पारंपरिक दागिने परिधान केले होते, तर तिच्या नवऱ्याने पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले होते. रेवती नवरीच्या वेशात खूप सुंदर दिसत होती. लग्नात रेवती आणि तिचा नवरा खूपच आनंदी होते. कौशिक भिडे असं रेवतीच्या नवऱ्याचं नाव आहे. रेवतीचा नवरा हा अभिनेता नाही, तो मनोरंजन क्षेत्रात सक्रिय नसून बिझनेसमॅन आहे. डिस्को असं त्याच्या कंपनीचं नाव आहे. तो डिझायनिंग क्षेत्रात काम करतो. रेवती लेलेच्या वर्कबद्दल बोलायचं झालं तर तिने स्वामिनी या लोकप्रिय मालिकेत काम केले. तिनं रमाबाई पेशव्यांची भूमिका साकारली होती. त्याचबरोबर ती लग्नाची बेडी, आपकी नजरों ने समझा सारख्या मालिकेमध्ये दिसली. रेवती सध्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये काम करते. रेवतीच्या लग्नाची माहिती समोर येताच मनोरंजन विश्वातील कलाकारांनी आणि चाहत्यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. रेवती आणि कौशिक यांची भेट कुठे झाली, त्यांची लव्ह स्टोरी नेमकी काय हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते आतुर आहेत.